नमस्कार, आपला चॅनल golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. वटपौर्णिमास्पेशल पुरणपोळीसाठी पाव किलो चणा डाळ घेतली. 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. बाजूला कुकरमध्ये 2 लिटर पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेतली. थोडीशी हळद घालायची, ती याच्यामध्ये मिक्स केली आणि मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला ही शिजवून घ्यायची. उतू जाऊ नये म्हणून लाकडाचा चमचा ठेवला. त्याच्यानंतर थोडंसं झाकण ठेवून आपल्याला ही चणा डाळ मंद ते मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. कुकरला शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. कटाची आमटी साराच्या वाटण्यासाठी हे साहित्य काढून ठेवलेलं आहे, ते आपण भाजून घेऊयात नंतर. तर डाळ शिजते तोपर्यंत मी बाजूला एका टोपामध्ये थोडासा भात देखील लावून घेतलेला आहे. डाळ मध्ये मध्ये चेक करायची आहे शिजली की नाही. तर इकडे 3 आंबे देखील आपण पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. भात उतू जाऊ नये म्हणून गॅस कमी करून ठेवला. आता जे सुकं खोबरं घेतलं होतं ते बारीक करून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल घालून चांगलं परतून घेतलं. बाकीचे साहित्य देखील परतून घेतलं. खडे मसाले सगळेच थोडे थोडे घालून घेतले, ते देखील या मसाल्याबरोबर परतून घेतलेले आहेत. असे परतून घेतल्याने आणि खडे मसाले घातल्याने जे आपलं कटाची आमटी आहे सार तो खूप चवीला अतिशय उत्कृष्ट होतो. तर खोबरं, मिरच्या, लसूण, खडे मसाले परतून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी कांदा आणि कोथिंबीर देखील परतून घेतलेली आहे. कोथिंबीर वाटणामध्ये घातल्याने आमटी छान होते. तर इकडे चणा डाळ छान अशी शिजलेली आहे मऊसूद. एका चाळणी ठेवून मोठ्या भांड्यामध्ये पाणी गाळून घेतलं. याचीच आपण कटाची आमटी म्हणजे सार करणार आहोत. तर कांदा आणि कोथिंबीर देखील छान परतली गेलेली आहे. आता एका कढईमध्ये पाणी गाळून घेतलेली ही शिजवून घेतलेली चणा डाळ घालून घेतली. पहिल्यांदा थोडी अशीच परतून घेतली, चिमूटभर मीठ घातलं आणि आपण पाव किलो चणा डाळ शिजवून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी पाव किलो गूळ चांगला बारीक कापून घेतला आणि हा गूळ आपल्याला याच्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. गूळ जसा जसा याच्यामध्ये विरघळायला जाईल तसं तसं ही जे पुरण आहे ते आपलं ओलं होत जाईल आणि पुन्हा त्याला आपलं छान असे शिजवून घ्यायचे आहे. हे चांगलं घट्ट असं पुरण होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये करपू नये म्हणून हलवत राहायचं आहे आणि तोपर्यंत मी कटाच्या आमटीचं वाटण बनवून घेते. पहिल्यांदा जे सुकं आहे, सुकं खोबरं, मिरच्या, लसूण हे खडे मसाले ते पहिल्यांदा कोरडेच फिरवून घेतले. नंतर कांदा, कोथिंबीर जे आपण भाजून घेतले छान खरपूस ते घालून ग्लासभर पाणी घातलं आणि मस्त असं ओलसर वाटण आपण वाटून घेतलं. तोपर्यंत इकडे आपलं पुरण देखील छान झालेलं आहे. हे पुरण या पद्धतीने कलथ्यावरती घेऊन पटकन पडतंय किंवा याच्यामध्ये चमचा उभा राहू शकतो, म्हणजे पुरण तयार झालेलं आहे.
आता एका भांड्यावरती चाळण ठेवली आणि आता आपण हे तयार करून घेतलेलं पुरण गरम असतानाच पटकून वाटून घेणार आहोत. पुरण तयार करण्याच्या अनेक पद्धती आहेत. चाळणीमध्ये मी पुरण घेतले आणि एक छोटीशी लोटी घेतलेली आहे. तिच्या पद्धतीने पटापट या पद्धतीने चाळणीवरती हे पुरण फिरवून घ्यायचं. खाली एक मोठं भांडं ठेवलेलं आहे. या लोटीऐवजी तुम्ही तांब्या, ग्लास, वाटी काहीही वापरू शकता. फक्त गरम गरम असतानाच मस्त असं फिरवून घ्यायचं. खूप झटपट पुरण बनवण्याची ही पद्धत आहे. अगदी पुरण यंत्रापेक्षा देखील साधी सोपी आणि खूप पटकन होते. फक्त पुरण गरम असतानाच मस्त असं हे फिरवून घ्यायचं. अख्खं पुरण आपण हे करून घेतलेलं आहे. चाळणीला लागलेलं पुरण काढून घेतलं. तर आता तुम्ही बघू शकता इतकं छान असं मऊसूद पुरण झालं आहे की एकदम लाडू मस्त मऊसूद असा त्याचा बनला गेलेला आहे. छान असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. छान पुरण तयार झालेलं आहे म्हणजेच आता आपल्या पोळ्या देखील छान होणार आहेत. तर चला गॅसवर कढई ठेवली. आता कटाची आमटी करून घेऊयात. 2 पळी तेल घातलं, कढीपत्ता घातला आणि जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ते घालून घेतलं. आता हे वाटण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हळद घातली त्याच्यामध्ये, थोडीशी जिरे पावडर, धना पावडर 2 चमचे घालायचे आहे. धना पावडर थोडीशी जास्त घालायची. थोडासा गरम मसाला घातलेला आहे कारण आपण खडे मसाले वाटणामध्ये वाटून घेतलेले आहेत. याच्यामध्ये थोडीशी जिरे पावडर देखील घातली, धना पावडर 2 चमचे घालायची आणि थोडंसं लाल तिखट मी घातले कारण आपण लाल सुक्या मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या वाटणामध्ये चांगल्या भाजून वाटून घेतल्यात. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, मिक्सरचं भांडं विसळून आणि आता याला झाकण ठेवून मंद आचेवरती हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मस्त तेलाचा तवंग या वाटणाला सुटलेला आहे. वाटण चांगलं हलकं झालेलं आहे. वाटण जेवढं छान असं परतलं जाईल, शिजलं जाईल तशी कटाची आमटी म्हणजेच सार चवीला अतिशय उत्कृष्ट होतो. मी कटाची आमटी सार याच्यासाठी बोलते की काही ठिकाणी कटाची आमटी बोलतात आणि काही ठिकाणी सार बोलतात याच्यासाठी. तर आता याच्यामध्ये आपण पुरण शिजल्यानंतर जे पाणी काढून घेतलं होतं ते पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आपण एक छोटा चमचा जी डाळ ठेवली होती ती देखील अशी मिक्स करून घ्यायची, पाणी ओतून घ्यायचं आणि ही डाळ या कटाच्या आमटीमध्ये घालून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, अंदाज घ्यायचा की घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून अजून आमटी ॲडजस्ट करायची. किती घट्ट आणि किती पातळ हवी याच्यानुसार पाणी घालायचं, कारण भातासोबत खायची असते किंवा प्यायला देखील खूप छान लागते, म्हणून ही थोडीशी पातळच ठेवायची. शिजल्यानंतर मस्त ती अजून घट्ट होते कारण त्याच्यामध्ये आपण डाळ घातलेली आहे. मीठ देखील चवीनुसार घालायचं आणि छान अशी हिला मस्त एक मोठ्या गॅसवरती दमदमीत उकळी आणायची. आणि आता तिकडे उकळी येते तोपर्यंत इकडे पीठ भिजवून घेऊयात. कणिक म्हणू शकता. गव्हाचं पीठ आपण मळून घेतो इकडे. त्याच्यासाठी चाळणीने हे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं कधीही, कारण बारीक छान असं पीठ असलं की त्याच्या पोळ्या देखील छान येतात. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मिठाने पोळी चवदार लागते. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद देखील घालू शकता. थोडं थोडं पाणी घालत मस्त असं पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळण्याची कसरत करायची, नाहीतर हवं तर तुम्ही पहिल्यांदा थोडंसं ओलवून घेऊ शकता आणि अर्धा तास तासभर याला भिजत ठेवू शकता. तर मस्त असं तेल अजिबात न वापरता थोडं थोडं पाणी घालत मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. जेवढी मशागत, जेवढी मालिश तुम्ही या पिठाची कराल, इथे मेहनत घ्याल, तेवढीच तुमची पोळी मस्त येते. तर मस्त असं पीठ मळून घेतलं. हा गोळा झाकून ठेवूयात आणि चला इकडे कटाच्या आमटीला मस्त उकळी आलेली आहे. गॅस मंद केला आता आणि भरपूर कापलेली कोथिंबीर या उकळीमध्येच घालून घेतली. मिक्स करून घेऊयात आणि कटाच्या आमटीला उकळी आल्यानंतर अजून 6 ते 7 मिनिट मंद आचेवरती या आमटीला उकळून द्यायचं. अतिशय उत्कृष्ट चवीची लागते. तुम्ही पिऊ शकता, सार भात खाऊ शकता, कटाची आमटी भातासोबत खाऊ शकता. अतिशय छान लागते. मस्त अशी ही आपली कटाची आमटी म्हणजे सार तयार झालेला आहे. चला आता बाजूला ठेवूयात आणि आता आपण करूयात आमरस. तर आमरस करायच्या अगोदर पाण्यामध्ये भिजत होते. तर आता आंबे कापण्याच्या, आमरस करण्याच्या अनेक पद्धती आहेत. मीही बरेच इथे एक्सपेरिमेंट केलेले आहेत. तर आंब्याचं बुडकाची साईड मी काढून घेतली, नंतर साल काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने मी कोयीचा असलेला सगळा गर काढून घेतला. दुसरा आंबा घेतला, त्याची देठाची साईड काढून घेतली आणि या पद्धतीने कापून घेतला आणि आता सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने त्याचे चौकोन पाडले. एक खाप अशीच सुरीच्या साहाय्याने काढून घेतली. मुलांना अशा पद्धतीने आंबा कापून दिला तर खूप एकदम उड्या मारत ते नक्कीच संपवतील. तसाही आंबा सर्वांनाच आवडतो. आणि दुसऱ्या खापेचा जो गर आहे तो मी चमच्याने काढून घेतला. आता तिसरा आंबा घेतला, त्याचं बुडूक काढून घेतलं आणि चमच्यानेच डायरेक्ट त्याला या पद्धतीने काढून घेतलं. कोई आहे, कोईला तुम्ही मुलांना खायला देऊ शकता किंवा या पद्धतीने कापून घेऊ शकता. तर आता इथे मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर करून ठेवली होती, ती आमरस आणि पुरण आहे जे आपण बनवून घेतलेलं त्याच्यामध्ये घालून घेतली आणि पुरणामध्ये मी सुंठ पावडर घातली, छान मिक्स करून घेतली. याच्यामुळे ज्या पोळ्या आहेत खूप चविष्ट, चवीला उत्तम लागतात. तो आमरस बनवणार आहोत, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं, साखर घालायची. आंबा आपला किती आळणी आणि किती आंबट गोड आहे त्याच्यानुसार. मिक्सरला फिरवून घेतला, एक ग्लास पाणी मी त्याच्यामध्ये घातलं होतं.
पोळीबरोबर खायचा आहे, म्हणजे तो जास्त घट्ट नको. तर मिक्सरला फिरवून घेतला आणि एका टोपामध्ये काढून घेतला. मस्त आंबरस तयार झालेला आहे. तर चला आता आपलं पीठ देखील चांगलं भिजलेलं आहे. पोळपाटावरती आता मी थोडंसं तेल घेतलं आणि पुन्हा या पिठाची चांगली मालिश करून घेतली, मस्त मळून घेतलं. आणि आता यातील छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. माझा पोळपाट ज्या साईजचा आहे त्या साईजची मी आता पोळी करणार आहे. त्या साईजचे मी हे गोळे करून घेतलेत आणि ज्या साईजचा पिठाचा आपला गोळा आहे त्याच साईजचा किंबहुना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा करून घ्यायचा. आणि आता चला एक गोळा त्याच्यातला घेतला गव्हाच्या पिठाचा जो मळलेला आहे, सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला. आता याला आपण पुरे एवढ्या आकाराचा लाटून घेणार आहोत आणि याच्यामध्ये पुरण भरून घेणार आहोत. जेवढा गोळा पिठाचा होता त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा पुरणाचा घ्यायचा. मस्त या पद्धतीने मोदक बनवतो तसा मस्त बनवून घ्यायचा. हा उंडा सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि पोळी या पद्धतीने पोळपाटावरतीच फिरवत पलटी न करता मस्त पुरणपोळी लाटून घ्यायची. काठाच्या साईडला लाटून घ्यायच्या, काठ जाड नकोत आणि मध्ये देखील जेवढी लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. सुकं पीठ कमीत कमी लावायचा प्रयत्न करायचा, म्हणजे पोळी दिसायलाही सुंदर दिसते आणि जेवढी पातळ तुम्हाला लाटता येईल तेवढी पातळ ही लाटायची आहे. किंबहुना तुम्ही म्हणू शकता हा एक प्रकारचा पराठाच आहे. तर आपली पोळी तयार झालेली आहे. लोखंडाचा तवा बाजूला तापतच ठेवलेला होता, तो मध्यम तापलेला असावा. आणि चला आता तुम्हाला जर कलथ्याने पोळी पलटी करता येत नसेल तर तुम्ही हाताने देखील करू शकता. आणि मस्त अशी टम्म ही पुरणपोळी फुगलेली आहे. इथे तेल तूप लावू शकता. मस्त अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. चला टोपल्यामध्ये काढून घेतली आणि आता अशाच पद्धतीने मी सगळ्या एकदम मस्त सॉफ्ट अशा छान पुरणपोळ्या करून घेते. पुरणपोळी बनवताना जेवढं पुरण आपल्याला त्याच्यामध्ये घालता येईल तेवढं घातलं तर पोळी अतिशय उत्कृष्ट लागते. तर चला जेवायला ताट केलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन.